सामाजिक न्याय विभागाचा निधी इतर योजनेस वापरण्यास विरोध. सरकारच्या निर्णयाविरोधात फुले शाहू आंबेडकर विचार मंचाने घेतली हरकत. पंढरपूर प्रतिनिधी. शासन निर्णयानुसार सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व वारकरी महामंडळ स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सामाजिक न्याय विभागाचा निधी अनुसूचित जातीसाठी खर्च करण्यासाठी असतो. त्या निधीतून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना व वारकरी महामंडळ स्थापन करणे चुकीचे असल्याचे मत फुले शाहू आंबेडकर विचार मंचाने व्यक्त करत हरकतीचे निवेदन राज्य सरकारला पाठवण्यासाठी पंढरपूर तहसीलदार यांना देण्यात आले आहे. यावेळी फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे अध्यक्ष सुनील वाघमारे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट कीर्तिपाल सर्वगोड, भालचंद्र कांबळे, LS Sonkamble, Dasharath Dodke, Shrikant Kasbe, Sevagiri Gosavi, Umesh Pawar, Rajendra Parade, Devidas Kasbe, Gautam Sable, Guru Dodiya, Nanasaheb Lokhande, Hanumant Bangale, Sunil Dandade, Bapu Daware यांच्यासह विचार मंचाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर यांच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब पंढरपूर यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन याबाबत आहे. महाराष्ट्र शासनाने सध्या पावसाळी अधिवेशनामध्ये विविध योजना राबवण्याचा धडाका सुरू केलेला आहे. त्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ, त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, वारकरी महामंडळ अशा विविध योजना त्यांनी डिक्लेअर केलेल्या आहे आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न चालू आहे. या योजनेबद्दल आमची तक्रार नाही. आमची तक्रार अशी आहे की ही जी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळ जे आहे, या वारकरी महामंडळाच्या योजनेसाठी दिनांक 14 जुलै 2024 रोजी एक GR काढलेला आहे आणि त्या GRच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे, जो निव्वळ निधी हा अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी वापरला जातो, तो निधी या तीर्थदर्शन योजना आणि वारकरी महामंडळासाठी वर्ग केलेला आहे. वास्तविक पाहता आज अनुसूचित जाती जमातीच्या माध्यमातून बार्टीच्या माध्यमातून MPhil करणाऱ्या मुलांना फेलोशिप नाही, त्यांचं अनुदान रद्द केलं जाते. पीडित अत्याचारग्रस्त महिलांना ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून पीडित असलेल्या लोकांना अनुदान दिलं जात नाही. देवदासीचे प्रश्न, अपंगाचे प्रश्न, आंतरजाती विवाह केलेल्या लोकांचा निधी, अशा पद्धतीनं वेळच्या वेळेला निधी मिळत नाही. मागासवर्गीय मुलांच्या स्कॉलरशिप वेळच्या वेळेला मिळत नाही. या सर्व असताना अशा परिस्थितीनं अनुसूचित जाती जमातीचा निधी वर्ग करणं हे भारतीय संविधानाचं सरळ सरळ उल्लंघन आहे. कारण भारतीय संविधानाने खास अनुसूचित जाती जमातीच्या ज्या काही वंचित लोकांसाठी तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदीचा छेद देऊन या शासनानं हा निधी पळवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. अनुसूचित जाती जमातीच्या सोयीसुविधासाठी जो 1200 कोटी निधी होता तो त्यांनी 840 कोटी आणलेला आहे, एवढी कपात केलेली आहे. अनुसूचित जाती जमातीतील उद्योगांना प्रोत्साहन करण्यासाठी 100 कोटीवरचा निधी त्यांनी 10 कोटी आणलेला आहे आणि इंदू मिलसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक निधीसाठी 200 कोटी असलेला निधी 160 कोटी आणलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीनं अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना यांना आरक्षण रद्द करता येत नाही, परंतु या आरक्षणाने निर्माण केलेल्या ज्या तरतुदी आहेत या तरतुदी नष्ट करून कमीत कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून आम्ही न्यायमार्गाने या अनुसूचित जाती जमातीच्या ज्या लोकांचा निधी पळवण्याचा या शासनानं प्रयत्न केलेला आहे त्याच्या संबंधानं नाराजी निर्माण झालेली आहे. तर ताबडतोब त्यांनी हा GR रद्द करण्यात यावा आणि अन्य हेडखाली त्याच्यासाठी तरतूद करावी. आज जर हा त्यांनी नाही केला, या रद्द नाही केला तर पुढच्या होणाऱ्या परिणामास सरकार जबाबदार असेल. जय भीम.